Hello friends, good morning. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता सकाळचे आठ वाजलेत आणि माझे बेस तर झालेत पाच सहा. हे बघा इकडे बेस झालेत. आपलं रोजचंच ते काम आहे. आणि छान सकाळ सकाळ किचनमध्ये ऊन येते. अजून मी खिडकी उघडली नाही आणि एक बॅच जस्ट करून घेतली, जस्ट बाहेर काढले. अजून केकसुद्धा गरमच आहेत आणि अजून लावायचे आहेत मला. आज एक ऑर्डर आहे, ओम नाव लिहायचं, म्हणजे ओ एम असं लेटर्स तयार करायचे आहेत. आणि आता असं आठ वाजलेत आणि आहो म्हणाल तर नवीन वर्षाचं मी दोन तीन दिवसांपूर्वी तुम्हाला म्हटलं होतं की मला एक मीटिंग आहे, तुम्ही जर कंटिन्यू ब्लॉग बघत असाल तर तर मीटिंग म्हणजे कसली की एक जानेवारीला आमच्या इथून साधारणतः सात आठ किलोमीटर अकलापूर आहे, तिथं दत्त देवस्थान आहे आणि तिथे आम्ही एक दिवसीय गुरुचरित्र पारायण करत असतो दरवर्षी. तर याही वर्षी आहे, पण यावर्षी मला चान्स नाही आहे, तुम्ही समजू शकता का नाही आहे ते. आणि आहो गेलेत, सकाळीच गेलेत ते. माझ्या दोन फ्रेंड्स आल्या होत्या बाहेरून, त्याही गेल्यात. आणि खूप सारे जवळपास एक हजाराच्या वरती तिथे असणार आहेत लोक. मी आहोंना सांगणार आहे थोड्याशा क्लिप्स कॅप्चर करा, जमलं तर मी तुमच्याशी शेअर करेल जर त्यांनी केल्या तर. आणि आता आठ वाजलेत. आज आता शॉपवरतीही आपल्याला कस्टमर आहेच. मागच्या वर्षी आम्ही दोघेही गेलेलो कारण दिदी होती शॉपमध्ये आणि यावर्षी मी जाणार होती, आहोंना शॉपमध्ये ठेवणार होती, पण आता मी मला घरी राहावं लागतंय आणि ते गेले. वरद आहे, वरद अजून उठलाच नाही आहे, त्याला आपण उठवूया. तर आता वरदला उठवूया. वरद तर अजून झोपलेलाच आहे. अरे अरे बापरे, बाबू बाबू शना वरद उठ ना बाबू, उठ ना शना, उठ ना. उठणार ना? Happy new year, good morning, good morning, good morning. उठा उठा <laughs> उठ. तर आता जवळपास पावणे दहा वाजलेत, हे बघा. आणि केक म्हणाल तर इकडे मी सगळा किचनवर पसारा करून ठेवलाय, हे बघा. आणि एक केक जो आहे तो जस्ट बनवून घेतलाय घाईघाईमध्ये आणि तोही दाखवते तुम्हाला. तो त्यांना दहा वाजताच द्यायचा आहे. मी आता हा जरा वेळ डीप फ्रीजला ठेवेल. हे बघा, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. हे बघा, अलेक्स नाव टाकलेलं आहे. आणि हा केक जो आहे तो रेडी केला आहे मी, पटकन केला आहे घाईत, त्यांना दहाला पाहिजे. आता मी हा जरा वेळ डीप फ्रीजला ठेवेन आणि वरदला जे शॉप आहे तर उघडून देणार आहे त्याला आता. आणि तो बसेल मग थोडा वेळ, माझे एवढे सारे केक वगैरे होईपर्यंत. कस्टमर जर आला ना तर तो देतो सगळं व्यवस्थित पॅक वगैरे करून, त्याला माहीत झाले. आता चला शॉप उघडते, थोडंसं तिथं झाडझूड करून त्याला देते आणि पुन्हा घरी येते. तर चला झाडून वगैरे झाले आणि आता मी जाते घरी. आणि हे बघा पिल्लू लगेच बटन चालू केले का रे ते टी व्हीचे, तर आता लगेच झाला सुरू. आणि मोबाईल बघू नको जास्त वेळ, ओके? टी व्ही बघ जरा, नाही तर मोबाईल जाईन घरी. तर असं उद्यापासून स्कूल सुरू होते, आजच्याच दिवस सुट्टी आहे. आणि उद्या सकाळी सकाळी तो आवरून जाईल स्कूलमध्ये, तुमच्याशी नक्की शेअर करेन. पोद्दारला आहे तो आळेफाटा, आमच्या इथून एक पंधरा वीस किलोमीटर, पंधराच किलोमीटर आहे, वीस नाही. आणि बस आहे त्याला जायला यायला. Junior K G senior K जीपासून आहे तो तिथेच. आणि दीदी तर अगदी प्ले ग्रुपपासून तिथेच होती, अगदी टेन्थपर्यंत, त्याच्यामुळे. आणि दीदीचंही आहे व्यवस्थित, ट्रिपवरनं आली, तिला काही काही त्रास वगैरे इतका काही झाला नाही. पाय दुखत होते कारण ते प्रतापगडावरती गेले होते वाटतं म्हणून. तर आता हे पिल्लू बघा किती छान आणि एकदम गुणी बाळासारखं बघतंय, पण तितकं ते गुणी नाही आहे. तर चला आता घरी जाऊन <laughs> काम खूप करायचं. चला आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर कर.
जे आहेत तर ते क्रमकोट करून ठेवलेत आणि आता सगळं क्लीन करून घेतलं इकडे भांडे वगैरे आणि पीठ मळून ठेवले. हे बघा, पीठ मळून ठेवलंय आणि एक तीन चार बटाटे लावले, कुकरसुद्धा झालाय. आणि आता एक काम करायचे, केक जे आहेत ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतेच. तर आता इकडे बघा, इकडे काही आहेत आणि इकडे आहेत एक चार आणि तिकडे सॉरी आठ आहेत इकडे आणि तिकडे एक, म्हणजे असे नऊ केक मी केलेत. आणि इकडे दोन स्पॉन्ज ठेवलेत, तर ते सुद्धा मला करायचेत आणि त्याचा ओ एम असं लेटर बनवायचं. तर आता जे आपण क्रश आणतो ना, तर ते बॉट त्या बॉटल ज्या आहेत त्या खाली झाल्या की त्या स्वच्छ धुवायच्या, त्या जवळपास पाच लिटरच्या असतात, त्या स्वच्छ धुवायच्या आणि मग ठेवायच्या. आणि कुणाला पाहिजे असेल तर देते. आई, माझी आई वगैरे जे आहे तर ते शेतात त्याला छान असं बाहेरून कापडने शिवून घेते, अगदी असं जाड कापड त्याला लावते आणि उन्हाळ्याच्या दिवसात त्या भरून शेतात बायका कामाला जर असल्या त्यांच्या मागे त्यांना पाणी वगैरे द्यावंच लागतं, त्याच्यामुळे मग त्या भरायच्या आणि झाडाला अडकून ठेवायच्या. हवेने छान असं थंड पाणी होतं, कारण एकदम क्रशच्या बॉटल आहे म्हणजे खाण्याची आहे, ते अजिबात काही आपण कसं म्हणतो की म्हणजे विषारी वगैरे अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे एकदम स्वच्छ बॉटल असतात. आणि मी ही धुवून देते, आई ही स्वच्छ धुवून त्याला छान कापडनी शिवून देते. आईनी शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा तशा शिवून दिल्यात. आईला असं काम खूप आवडतं माझ्या. तर असं आता त्या बॉटल ज्या आहेत त्या दोन आहेत, त्या मी धुते आणि मग आता माझे केक झालेले आहेत आणि मी घेतलेले आहे बटाट्याचे पराठे बनवायला. आणि वरदलाही भूक लागली असेल, जवळपास दीड पावणे दोन वाजले आणि म्हटलं चला आता पराठे बनवून घ्यावे, खाऊन घ्यावं. आणि आता माझी जी मेड आहे तीही येईल. ॲक्च्युली मला मेड म्हणायला किंवा कामवाली म्हणायला कसं तरी वाटते, पण तीही येईल. आणि मग ती आली की काम वगैरे झालं का मग मी पण आता शॉपमध्ये जाईल. आणि आता बटाट्याचा पराठा जो आहे तर तो मला रेसिपी शेअर करायला झालं नाही, ॲक्च्युली झालं नाही म्हणजे कसं की खूप वेळ लागतो रेसिपी शेअर करायचं म्हटलं की. मग कधी नेक्स्ट टाइम मी नक्की म्हणजे तुम्हाला दाखवेल खरं तर. आणि खूप छान होतात. म्हटलं चला आज आहो असले की त्यांना पातळ भाजी चपाती लागते आणि नुसतं असं नाही जमत. मग आज वरद आणि मीच होते आणि थोडीशी जास्त बनवली. ते आल्यावर संध्याकाळी त्यांना ही भाजी बनवली मी बटाट्याची आणि पसरवून ठेवली होती थंड होण्यासाठी. ते आले की संध्याकाळी त्यांनाही करून देईलच मी एखाद दोन. पण त्यांना नुसतं यावरती नाही भागत, त्यांना चपाती भाजी प्रॉपर भात सुकी भाजी पातळ भाजी असं लागतंच लागतं त्याच्यामुळे. तर आता या पद्धतीने छान होतात खूप बटाट्याचे पराठे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे करतच असतील बरेच जण आणि मी काय रेसिपी वगैरे शेअर केली नाही तेव्हा तुम्हाला म्हणतेय की ट्राय करा आणि खूप छान लागतात, टेस्टी खूप होतात. मीही खाईल, वरदही वरदलाही देते आणि बघूयात मग आता. तर चला आता बोलूयात नंतर. आवरले आणि साडेतीन वाजलेत अक्षरशः, म्हणजे पूर्ण दिवस जातो. खाऊन वगैरे झालं आणि केक करून घेतले. ओम लेटरचा जो होता तर त्याचं शूट केलं मी आणि खूप वेळ जातो खरं तर, खूपच वेळ जातो. मी म्हटलं होतं दोन वाजेपर्यंत आवरल, साडेतीन झालेत. असो आता शेक वरदकडे एक बॅच दिली सुद्धा मी पॅक करून, दाखवत नाही बसले कारण वेळ नव्हता माझ्याकडे तेवढा. आणि आता मी ही एक घेऊन जाणार आहे आणि शॉपमध्ये जाईल आता, कारण वरदही सकाळपासून एकटाच आहे, तोही कंटाळला आहे खरं तर. आता तोही लहानच आहे अजून, इतका काही मोठा नाही झाला. तुम्ही पाहिलं त्याला मी शॉप उघडून दिलं पावणे दहा वाजता. तसा तो बसलायच, म्हणजे त्याचा खूप आवाज येतो ना बोलताना. तर झाले असं की माझ्याकडचे जे अर्धा किलोचे बेस होते ना तर ते संपलेत. मग मी अर्धा किलोचेच केक पण पाव के जीच्या बेसवरती बनवले, मग ते कट टू कट होतात म्हणून मग आता बॉक्स बनवायची वेळ माझ्यावर आली आहे. नाहीतर वरदने खूप सारे कालच बनवून ठेवले होते बॉक्स.
आणि आहेतही बॉक्स बनवलेले शिल्लक, पण आता हे मला तीन चार तर लागतील. तर आता संध्याकाळचे वाजतायत सात आणि जवळपास केक म्हणाल तर बरेच संपलेत. जवळजवळ वीस एक केक बनवले होते, तर त्यातून राहिले असतील आता सात, म्हणजे नऊ वाजेपर्यंत शॉप उघडं असतं. हे बघा इकडे थोडेसेच केक शिल्लक राहिले. पूर्ण फुल भरलं होतं, मला शूट करायलाच वेळ मिळाला नाही खरं तर, त्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी बोलावं. आणि आहो आले आज गुरुचरित्र पारायण झालं, जवळपास दीड हजार संख्या होती पारायणासाठी आणि खूप मोठा माझा चान्स गेला. पण असो, आहो गेले, त्यांनी केली सेवा काय आणि मी केली काय, दोघांच्याही पदरात तेवढंच पुण्य पडणार आहे. पण खूप छान झालं दिवसभर आणि आम्ही जवळपास बऱ्याच दिवसापासून सगळं चाललं होतं आमचं नियोजन त्याच्यासाठी. आणि त्यासाठी त्या दिवशी मीटिंग होती, मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की मला मीटिंगला जायचं आहे. तर चला असो, केक मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, कदाचित उद्या बरेच केक करावे लागतील पुन्हा एकदा. आणि आहेत आता हे बघा दोन चार सात आठ सात नऊ राहिलेत, सात आठ राहिले असतील आता, एवढेच राहिलेत केक. आता संध्याकाळी आताशी सात वाजलेत, नऊपर्यंत भरपूर केक जातील. हॅपी न्यू इयरसाठी सुद्धा लोक नेत आहेत केक. आणि खूप छान झाला म्हणजे आजचा कार्यक्रम एक जानेवारीचा. मी म्हणते एक जानेवारीला लोक नवीन वर्षाचं कुठं फिरायला वगैरे जातात किंवा काय, पण देवदर्शनालाही जातात काही. पण आज खूप मोठी सेवा झाली. आज तीन चार वर्ष झाले आम्ही करतोय हे पारायण, एक दिवसीय असतं त्याच्यामुळे मग एका दिवसात होऊन जातं. खूप मोठी सेवा झाली आणि खूप भारी वाटलं. मी आहुंश आल्यापासून तेच बोलते आणि मला जायला नाही मिळालं, त्याच्यामुळे थोडंसं अपसेट पण झाली होती. असो, आता आपल्या हातात काही गोष्टी नसतात. आज चला आता सव्वा सात झालेत, मी जाईल घरी जेवण वगैरे बनवायला. आता स्वयंपाक बनवावं लागेल मला. आणि माझं केकचं बघूयात आता, मी कदाचित आत्ताच काही बेस लावून देईल. आणि पण ह्या व्हिडिओचा इथे एंड करते, कारण आता घरी जाऊन स्वयंपाक वगैरे बनवणं आणि ते सगळं बराच वेळ जाईल. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच छानशा. आणि हो, यांनी छान बऱ्याच गुरुचरित्राच्या क्लिप्स शूट करून आणल्या आहेत, त्या मी उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा एक सेपरेट तुम्हाला नक्की करेन, तोही व्हिडिओ मिस करू नका याच्या पुढचा. चला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.